नमस्कार. प्लेटमध्ये मस्त गरम गरम भातावर घातलेली कैरीची कढी आणि उन्हाळा आला की आठवण येते त्या खास आंबट गोड कैरी कढीची. चला आज आपण बनवूया पारंपरिक रेसिपी, घरच्या घरी बनवूया. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी एक मी कैरी घेतलेली आहे. कैरीची अशी साल सोलरच्या साहाय्याने काढून घेतली आहे. कैरीची जी साल आहे ती सर्व अशी काढून घ्यायची आहेत. कैरीची साल काढून घेतल्यानंतर कैरी जी आहे ती अशी कापून घेणार आहेत आणि कापूनच तिचे फोडे करून ही एका शिजून घ्यायची आहेत. कैरी कापून घेणार आहेत आणि त्यामधली जी कोय आहे ती सुद्धा मी साईडला काढून घेणार आहेत. अशा प्रकारे यामध्ये ही कोय निघालेली ही मी साईडला काढली आहे आणि सर्व कैरी जी आहे तिच्या फोडे करून घ्यायच्या आहेत आणि लवकर शिजाव्या म्हणून मी अशा प्रकारे तिच्या फोडे करूनच एका कढईमध्ये त्या शिजून घेणार आहेत. कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये जी कापलेली कैरी आहे ती सर्व यामध्ये टाकून यामध्ये 1-2 कप भर पाण्यामध्ये मी ही कैरी जी आहे ती शिजून घेणार आहेत आणि यावरती झाकण ठेवून शिजून घेणार आहे. आणि ती शिजेपर्यंत त्याचं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी कोथिंबीर घातली, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचा वापर मी यामध्ये केलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटीनुसार यामध्ये वापरू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडंसं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आणि हे वाटण एकदा दळून पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमध्ये दळून घेतले आहे. तोपर्यंत कैरी जी आहे ती अशी शिजलेली आहे. कैरीचा पूर्ण गाळ होईपर्यंत छान अशी शिजून द्यायची आहे. आणि आता गॅस बंद केलेला आहे. ही कैरी जी आहे ही एका पातेल्यामध्ये मी ओतून घेतली आहे, जेणेकरून यामध्ये आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. बेसन पीठ टाकून हे सर्व मिक्स करता येईल म्हणून मी असं पातेल्यामध्ये ही काढून घेतली आहे.
आणि हे पाणीसुद्धा यामध्ये आपण वापरणार आहे. बेसन पिठाने त्याची जी कन्सिस्टन्सी येते ती दाटसर येते, म्हणून यामध्ये एक चमचाभर मी बेसन पिठाचा वापर केला आहे आणि रवीच्या साहाय्याने असं मिक्स करून घेतले. यामध्ये आपण अजूनसुद्धा 1 कप पाण्याचा वापर करून असं मिक्स करून घेणार आहेत. कैरी छान अशी शिजल्यामुळं लगेचच ते असं मिक्स होणार आहेत. अशा प्रकारे रवीच्या साहाय्याने छान असं फेटून घेतलेले आहेत. आणि ही कढी जी होते ती खूपच छान लागते. आपण ताकाची कढीसुद्धा खाल्लेलीच असेल, अशाच पद्धतीने ही कढीसुद्धा लागते आणि खूप चविष्ट आणि चवदारसुद्धा होते आणि शरीरालासुद्धा थंडवा देते. अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. तोपर्यंत एकीकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातले. आपल्याला कढीला फोडणी द्यायची आहेत म्हणून तेल गरम करायला ठेवले आहे आणि कडकडीत अशी फोडणी द्यायची आहेत. यामध्ये अर्धा चमचा मोहरीचा वापर केला आहे. कढीला मोहरी खूप छान लागते, त्यामुळे यामध्ये मोहरीचा वापर करायचाच आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहेत आणि यानंतर यामध्ये पांढरी उडीद डाळीचा वापर केला आहे. उडीद डाळीची चवसुद्धा खूप छान येते आणि वाळलेली लाल मिरची जी आहे ती यामध्ये मी टाकली आहे. नंतर कढीपत्त्याचा वापर केला आहे. अशा प्रकारे हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं आहे. वाटणसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण टाकून झाल्यानंतर यामध्ये आपण जे कैरी आणि बेसन पिठाचं पाणी टाकून मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण कढईमध्ये टाकणार आहेत. आणि चिमूटभर हिंगाचा आपण वापर केलेला आहे आणि यामध्ये गुळाचा सुद्धा वापर केलेला आहे. आंबट गोड कढी लागण्यासाठी मी यामध्ये गूळ टाकला आहे आणि हळदसुद्धा टाकली. छान असा कलर येण्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा हळदीचा वापर केला आहे. आणि हे सर्व जे मिश्रण आहे अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आहे आणि कढी जी आहे ती अशा प्रकारे तयार झाली आहे. आणि कढी थोडीशी गरम व्हायला लागली की लगेच मी त्यामध्ये चवीनुसार मिठाचा वापर केला आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही कढी नक्की करून बघा.
आणि खूप झटपट अशी ही कढी तयार झाली आणि ह्या उन्हाळ्यात तर नक्कीच ही कढी बनवून खाल्लीच पाहिजे. आणि अशा प्रकारे ह्या कढीची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. मी यामध्ये 2 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. आणि आता ही जी कढी बनवलेली आहे ही आपण भातासोबत मस्त खाणार आहेत. गरमागरम भातासोबत ही कढी खूप छान लागते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि किती छान लागते ही सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आज आपण ही कढीची रेसिपी बनवलेली आहे. मस्त आंबट गोड चव असलेली कैरी कढी तयार आहे. भातासोबत खा किंवा गरम गरम पिठले भाकरीसोबत स्वाद आणि पारंपरिकपणाचा आनंद घ्या. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नव्या आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाक करा आणि मनापासून आनंद घ्या. धन्यवाद.